मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करा. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील तर नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण त्या व्हिडिओचा एकूणच आनंद घेताल. सो मित्रांनो, जास्त वेळ न घालवता मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष देशमुख यांचा त्या ठिकाणी अपहरण करून त्यांचा अत्यंत वाईट पद्धतीनं मर्डर करण्यात आला, खून करण्यात आला. त्या संतोष देशमुखांच्या खुनामध्ये सहभागी असणारे सगळे आरोपी एकूण 7 ते 8 लोक यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली, त्यांच्यावरती मोक्का लावण्यात आला आणि जी काही त्यांची प्रोसेस होती ती प्रोसेस चालू आहे आणि सध्या त्यांची वाटचाल ही शिक्षेच्या दिशेने चाललेली आहे, म्हणजे त्यांना फाशी शिक्षा वगैरे होईल. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी मित्रांनो, हे फक्त आपल्याला दाखवलं जातंय, पडद्याच्या पाठीमागं काहीतरी वेगळंच घडताना दिसतंय. बऱ्याच दिवसांपासून शांत असलेले धनंजय मुंडे, त्याच्यानंतर कुठल्याही माध्यमासमोर ते आलेले नाहीत, कोणालाही ते कुठल्याही प्रकारे बाईट दिली नाही. त्यांनी अजित पवारांचा दौरा सुद्धा त्या ठिकाणी रद्द केला. हे सगळं करत असताना इतक्या शांतपणे धनंजय मुंडे बसतील कसे, हा प्रश्न नक्कीच एक जनता म्हणून तुम्हाला पडला असेल. कारण सतत महाराष्ट्राच्या राजकारणात ऍक्टिव्ह असलेला माणूस इतका शांत कसा काय राहू शकतो, हा प्रश्न. कारण शांतते पाठीमागं सुद्धा खूप मोठं वादळ दडलेलं असतं, हे आपल्याला माहितच आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण बघितलं की संतोष देशमुखांचा खून करण्यासाठी सुदर्शन घुले हा त्या मुख्य टोळीचा आरोपी होता, परंतु सुदर्शन घुलेला अजूनही त्या गोष्टीचा पछतावा झालेला दिसत नाही. कारण सुदर्शन घुलेनं तुरुंगामध्येच एका व्यक्तीला अशी काही धमकी दिली की ज्याला सांगितलं की तुझा सुद्धा संतोष देशमुखापेक्षा आम्ही वाईट हाल करू जर तू बाहेर भेटलास तर. कारण ते दोघेही आतमध्ये होते, त्यांच्यामध्ये खूप राडा झाला. तुरुंग प्रशासन नक्की करतंय काय हा प्रश्नचिन्ह समोर येताना दिसतंय. कारण ती व्यक्ती होती महादेव गित्ते. तर मित्रांनो, महादेव गित्तेला वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांनी काय धमकी दिली आणि कशा पद्धतीने त्यांनी त्याच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला, हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा. तर मित्रांनो, संतोष देशमुखांचा खून करणारे हेच सगळे आरोपी अजूनही त्याच गुरमीत आणि त्याच मगरुरीत त्या ठिकाणी वावरताना दिसत आहेत. कारण एकच, ते बीड जिल्ह्यातलं प्रशासन, बीड जिल्ह्यातलं तुरुंग प्रशासन असेल किंवा बीड जिल्ह्यातली जी पण काही सिस्टीम असेल ती सगळी त्यांच्या बाजूने असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं जातंय. अजूनही बीड जिल्ह्यातल्या त्या तुरुंगामध्ये, त्या जेलमध्ये, कारागृहामध्ये अजूनही वाल्मिक कराड बोलेल तसंच त्या ठिकाणी होताना दिसतंय. कारण वाल्मिक कराडची असलेली संपत्ती, धनंजय मुंडेंनी केलेला हस्तक्षेप, या सगळ्या गोष्टींचा कुठे ना कुठेतरी एकत्रितपणा जर आपण केला तर ह्या गोष्टी आपल्याला समजून जातील. तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, महादेव गित्ते आणि आठवले, अक्षय आठवले हे सुद्धा त्या ठिकाणी त्याच तुरुंगामध्ये होते. दोघांचीही बकर शेजारी शेजारीच होती, त्याच्यामुळे ते रोज एकमेकांना बघत होते.
त्यांच्यात पहिले सुद्धा खूप काही वाद आहेत. त्यांच्या टोळी युद्धाच्या खूप काही घटना बीडमध्ये घडलेल्या आहेत. त्यातूनच त्यांची ते ह्या फील्डमध्ये, ह्या क्षेत्रामध्ये आलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींमध्ये पहिल्यांदा विचार केला आपण तर सुदर्शन घुले हा या टोळीचा मुकादमच होता, तो प्रमुख होता आणि ह्यांची महादेव गीते यासोबत त्या ठिकाणी बाचाबाची झाली. त्यानंतर त्यांना हाणामारी सुद्धा करण्यात आली असं महादेव गीतेच्या पत्नीनं त्या ठिकाणी माध्यमांशी बोलताना सांगितलं. महादेव गीतेची पत्नीने असं सांगितलं की ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांच्या आरोप, संतोष देशमुखांना जसं मारलं त्याच्याहून भयानक मारो असं त्या ठिकाणी महादेव गीतेला सुदर्शन घुलेंनी तुरुंगामध्ये धमकी दिलेली आहे. आता संतोष देशमुखांना ज्या पद्धतीने मारलं ते सगळ्यात क्रूरतेचा कळस गाठणार होतं. मग याच्यापेक्षा आणि वेगळं काय ह्यांना मारायचंय किंवा याच्यापेक्षा वेगळं ह्यांना काय ट्राय करायचंय, म्हणजे ही नक्की माणसंच आहेत का, ही का माणसं जन्माला आलेली जनावर आहेत, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी पडताना दिसतो. सो त्याच्यामुळे कुठेतरी हे समजून घेणं गरजेचं आहे. ह्यांना अजूनही तोच माज आहे, अजूनही तीच मगरुरी यांच्यामध्ये आहे. सो त्याच्यामुळे यांना कुठेतरी ही गोष्ट समजली पाहिजे की आपण जे काय करतोय ते किती वाईट आणि किती चुकीचं आहे. पण तरीही त्या महादेव गीतेला त्या ठिकाणी धमकी देण्याचं काम यांनी केलं आणि याच लोकांना तिथून बाहेर काढण्यात आलं. ही पहिल्यापासून त्याच जेलमध्ये होती, परंतु हे तिथं नाहीत राहिले, ह्यांना दुसरीकडे पाठवलं संभाजीनगरच्या जेलमध्ये, परंतु त्या <clears throat> टीमला, पूर्ण टोळीला त्याच ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. तिथं कुठल्याही प्रकारे मीडियाला आतमध्ये जाऊन दिलं जात नाही. कुठल्याही प्रकारे जी त्यांच्या आतमध्ये जी काही ठेप चाललेली आहे ते अत्यंत VIP treatment त्या ठिकाणी त्यांना देण्यात येत आहे, असे आरोप त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यामुळे तुरुंगात गेल्यानंतर सुद्धा ह्यांची दहशत तशीच आहे. प्रश्न पडतो की महाराष्ट्राचे गृहमंत्री याच्याबद्दल काहीच काय ॲक्शन घेत नाहीत, ते कुठलाच अहवाल का मागवत नाहीत त्यांच्याकडून, किंवा कुठल्याही प्रकारे ज्या SIT, CID स्थापन केल्या होत्या त्या कुठे गेल्या, त्यांनी जे काही दिलं होतं, त्यांची जी काही पूर्ण माहिती होती ती माहिती कुठे आहे आणि आता सध्या हे जेल प्रशासन त्या ठिकाणी कशी यांची उठाठेव करते हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं सध्या यांना कुठल्याही प्रकारे संतोष देशमुखांना मारल्याचा आणि स्वतः ते आतमध्ये असल्याचा कुठल्याही प्रकारे त्यांना हे नाही, याचाच अर्थ असा म्हणजे त्यांना पश्चाताप नाही, याचाच अर्थ असा की त्यांना वाटतंय की आम्ही याच्यातून अत्यंत निर्दोषपणे सुटू अशी एक त्यांना भोळी आशा लागलेली, भोळी बाबळी आशा लागलेली. तर कुठेतरी सरकारने यांच्यावरती चाप बसवला पाहिजे आणि हे सगळे फोडले पाहिजेत, दोन इकडं दोन तिकडं असे केले पाहिजेत, तर आणि तरच या प्रकरणातल्या आरोपींना फाशी होईल, नाही तर हे प्रकरण थोड्या दिवसात गुंडाळण्यात येईल. तुमची काय मत आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.